सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले श्री तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती रहमतुल्ला अलैहि दर्गा यांचा 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट उर्स सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उर्सकरता महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात भक्तगण दर्शनाकरता हजेरी लावतात. यंदा 21 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता गुसुला अभिषेक, 22 ऑगस्ट रोजी गंध मिरवणूक, 23 ऑगस्ट रोजी चिरागा दीपोत्सव, 24 ऑगस्ट रोजी जियारत प्रसाद वाटपाने उत्सवाची सांगता होणार आहे. या निमित्ताने अभिषेक, गंध मिरवणूक, दीपोत्सव, प्रसाद वाटप, कव्वाली कार्यक्रम होणार आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम व शेख नूरबाबांच्या दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन धर्मगुरू सज्जादशीन नासिर पाशा पिरजादे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.